अकोला महापालिकेतील लिपिक लाच घेताना अटक. तीनशे रुपयाची लाच घेताना करण्यात आली अटक. जन्म दाखल्यासाठी मागितली होती लाच. अकोल्याच्या महानगरपालिकेत पहिल्यांदाच जन्ममृत्यू विभागात पडली लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची धाड. यापूर्वी महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी हॉटेल व इतर ठिकाणी धाड टाकली होती. मात्र आज सकाळी महापालिकेच्या जन्ममृत्यू नोंदणी विभागातील लिपिक रवी अथनकर याला तीनशे रुपयाची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. जन्म प्रमाणपत्रासाठी लाच मागितल्याची तक्रार तक्रारदाराने अकोला anti corruption ब्युरोकडे केली होती. उपअधीक्षक मिलिंद कुमार बहाकर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही कारवाई पंचासमक्ष केली. या अटकेनंतर पुढील तपास पोलीस कर्मचारी करीत आहेत. या प्रकारामुळे महापालिकेत एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे.
Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी अजिंक्य भारत डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.